नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक गुंठा म्हणजे किती स्क्वेअर फूट, एक गुंठ्याचे माप किती असते, एक एकरमध्ये किती गुंठे जमीन असते, एक एकर म्हणजे किती स्क्वेअर फूट जमीन असते, या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्र विषयी सुद्धा सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आपला पहिला जो प्रश्न आहे, एक गुंठा म्हणजे किती स्क्वेअर फूट जमीन. मित्रांनो, उदाहरणासाठी तुम्हाला एक प्लॉट दाखवतो. अशा प्रकारे समजा प्लॉट असेल, या प्लॉटची लांबी तेहतीस फूट आहे आणि या प्लॉटची जी रुंदी आहे, रुंदी सुद्धा तेहतीस फूट आहे. या प्लॉटचं जर आपल्याला स्क्वेअर फूट काढायचं असेल मित्रांनो, तेहतीस फूट लांब आणि तेहतीस फूट रुंद असेल तर मित्रांनो एक गुंठा म्हणतात, एक गुंठा म्हणतात. तर एका गुंठ्याचं जर स्क्वेअर फूट काढायचं असेल तर लांबी आणि रुंदीचा गुणाकार करायचा आहे, म्हणजे तेहतीसचा तेहतीस बरोबर गुणाकार करायचा आहे. उत्तर किती येणार आहे? उत्तर येणार आहे एक हजार एकोणनव्वद. म्हणजे मित्रांनो एका गुंठ्याचं स्क्वेअर फूट किती आलेलं आहे? एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट आलेलं आहे. समजले मित्रांनो, एका गुंठ्याचं माप किती असतं? लांबी तेहतीस फूट आणि रुंदी तेहतीस फूट असेल तर एक गुंठा म्हणतात. एक गुंठा म्हणजे किती स्क्वेअर फूट जमीन असते? एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट जमीन असते. आपला जो तिसरा प्रश्न आहे, एक एकरमध्ये किती गुंठे जमीन असते? मित्रांनो, एक एकरमध्ये एक एकरमध्ये चाळीस गुंठे जमीन असते, चाळीस गुंठे. आपल्या एका गुंठ्याचं स्क्वेअर फूट किती आलं होतं? टोटल एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट आलं होतं. आपल्याला एका एकरचं स्क्वेअर फूट काढायचं आहे, तर त्यासाठी काय करावे लागणार आहे? टोटल स्क्वेअर फूट किती आलं होतं? एक हजार एकोणनव्वद एका गुंठ्याचं. याचा गुणाकार चाळीस गुंठे जे जमीन आहे त्याच्याबरोबर करायचा आहे. उत्तर किती येणार याचा गुणाकार केला तर त्रेचाळीस हजार पाचशे साठ मित्रांनो. म्हणजे एका एकरचं स्क्वेअर फूट किती आलेलं आहे? त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट आलेला आहे. समजलं मित्रांनो सर्व प्रश्नांची उत्तरे. एका गुंठ्याचं माप किती असतं? तेहतीस बाय तेहतीसचा एक गुंठा असतो. एका गुंठ्याचं स्क्वेअर फूट काढलं तर एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट. एक एकरमध्ये चाळीस गुंठे जमीन असते आणि जर चाळीस गुंठ्याचे स्क्वेअर फूट काढलं म्हणजे एका एकरचं जर टोटल स्क्वेअर फूट काढलं तर त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट मित्रांनो एका एकरचं स्क्वेअर फूट येतं. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.